Yeah, yeah. हे टक टक दे करो.
गुड इव्हनिंग सर्वांना. गुड इव्हनिंग याच्यामुळं की व्हिडिओ जो आहे तो संध्याकाळचा काढायले आणि टाकणार उद्या आहे. संध्याकाळचा व्हिडिओ टाकायचं कारण की मला आज खूप त्रास झाला, खूप त्रास झाला आणि ते त्रास झाल्यामुळं आज मी व्हिडिओ बनवला आहे. तसं त्रास मी जास्त करून करून घेत नाही, पण समोरच्या व्यक्तीनं त्रास दिल्यावर त्याला काही विलाज नसते. तुला काय बोलायचं आहे का? काय बोलायचं आहे? ही तुम्हाला जर माहीत असेल ही भाषा कुठली आहे तर नक्कीच मला कमेंटमध्ये रिप्लाय करा की हा कुठली भाषा बोलतो आहे म्हणून, कारण की आतापर्यंत मला तर काही कळेना की हे नेमकी भाषा कुठली आहे याची. तर बोल, काय बोलायचं आहे का? सांग.
Oh my God.
हे 2 5 6 त्याच्यामधला एक त्यांना खाऊन टाकला आहे आणि 2 आणि 5 आणि 6च केलं आहे फक्त, कारण की त्याच्या व्यतिरिक्त त्याला तेवढंच येतं आहे, त्याच्या व्यतिरिक्त येत नाही. मी खूप वेळा याला शिकवण्याचा प्रयत्न केला एकपासून, पण त्याला ते जमेना, म्हणून त्याच्या फक्त तेवढंच लक्षात यायला 2 5 6 2 5 6, पण ते बी ते व्यवस्थित म्हणेना. तर अशी याची कहाणी आहे. तर मला त्रास व्हायचं कारण मी सांगितलं नाही. आज सकाळपासून मला खूप खूप त्रास झाला. मी थोडंसं दुपारा झोपले होते. शांत बस रे, शांत बस, शांत बस. तर दुपारा झोपले, नंतर उठले. उठल्याच्या नंतर मला आता थोडंसं बरं वाटायलं आहे, बरं वाटायलं म्हणून मी व्हिडिओ बनवला आहे. व्हिडिओ ह्याच्यासाठी बनवला आहे की त्रास खूप झाला मला. आता आणि त्याच्यामध्ये काय झालं की म्हणजे खूप घरात सामान झालं होतं, पसारा जिकडं तिकडं पडला होता. हे कम्प्युटर टेबल जे आहे, जे ऑनलाईन कामं करतो आम्ही, तर ते खूप घाण झाला होता, याच्यावर खूप धूळ झाली होती. आणि प्रश्न असा आहे की माझ्या मिस्टरांना धूळ झालेली दिसत नाही. दिसती का तुम्हाला?
नाही.
त्यांना बारीकच्या बारीक अक्षर दिसते कम्प्युटरमधलं, पण त्या कम्प्युटरमध्ये असा धुळीचा थर जरी साचला तरी त्याला दिसत नाही की त्याच्यावर धूळ झालेली आहे. मला सांगावं लागतं आहे त्याला की अहो आता याच्यावर धूळ झालेली आहे, हे साफ करायला लागतं आहे. मग साफ करायला मला समोर व्हावं लागतं आहे. आणि त्याच्यातही बी त्याचा म्हणजे असं असते की हे कागद इकडे ठेवला, ते कागद तिकडे ठेवला, ते कागद तिकडे ठेवला, त्याच्यामुळं हात लावायला कधी कधी भीती वाटते. पण त्रास झाला याचं हे सांगायचंच राहिलं आहे. कशामुळे त्रास झाला हो मला?
कशाचा त्रास झाला तुला?
कशाचा त्रास तुला म्हणजे काय त्रास होण्यापासून मी काही केले ना.
तुमच्यामुळंच झालं आहे, पण मला आठवेना झालं आहे. म्हणजे हेच मला काहीतरी तुम्हीच त्रास दिलाय म्हणूनच व्हिडिओ बनवायली ना, बिनकामी बनवायली का?
म्हणजे मी काय त्रास दिला तुला आता? मान मान मैतेरा महिमान अशी गत झाली इथे एक तर काय काम ना धाम, उगीच मायामुळं त्रास झाला मला.
तर नाही नाही, मला भरपूर त्रास झाला आहे त्याचा, पण म्हणजे मला आता आठवेना नेमकं कुठल्या गोष्टीचा त्रास झाला आहे. तर मला आठवल्याच्या नंतर मी नक्कीच परत व्हिडिओ बनवान आणि टाकन. पण आता सध्या कसं हे मी ब्लँक झाले. ब्लँक याच्यामुळे झाले की माझा मुलगा पहिल्या वर्गात आहे. त्याला मी म्हणलं अभ्यास कर, अभ्यास कर, तर अभ्यास करेना. आज त्याला मी शाळेत जाई म्हणलं तर ते शाळेत गेला नाही.
हो ना, तुम्हीच ना पाठवलं ना. खोटं बोलायला तर.
आणि ते सरळ म्हणते शाळेचा टाईम निघून गेला की ते म्हणते तुम्हीच मला शाळेत पाठवलं नाही. म्हणजे याचं याला कळायला पाहिजे लवकर शाळेत उठून जायचं का आम्ही याला पाठवायला पाहिजे, हेच मला कळत नाही. ज्याला शाळाची गरज असती ते शाळेत जाते, तर मग त्याच्यामुळं आम्ही त्याला
आता मी पाणी काहाला गरम नाही केलं मग लवकर?
तर पाणी याच्यामुळं गरम झालं होत नव्हतं की लाईट नाही म्हणून.
मग इतक्या लवकर कसं जायचा फायदा होईल आपला?
कशाचा फायदा होईल? शाळाचा काय फायदा? शाळेत फायद्यासाठी जातात का अभ्यास करायसाठी जातात? शाळेत गेल्यावर कोणता फायदा होत असते हे मला माहीत नाही.
हा.
तो तुम्हाला माहिती आहे का शाळेत गेल्यावर काय फायदा होत आहे का?
शाळेत गेल्यावर एकच फायदा होतोय, शिक्षण भेटतंय, ज्ञान भेटतंय आपल्याला.
काय?
या अशी भाषा भेटते ऐकायला पुन्हा. बघा, या अशा भाषेमध्ये ऐकू येते कसं रे पहा.
तर ठीक आहे मित्रांनो, मी व्हिडिओ केला होता की म्हणजे खरंच मला समजेना झालं, पण ते काय त्रास झाला तेच मला आता आठवेना. आठवल्याच्या नंतर नक्कीच दुसरा व्हिडिओ बनवते मी. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.